त्यांनी दखल घ्यायला पाहिजे होती, त्यांनी दखल घेतलेली नाहीये. पी I Rajendra Takle, स्थानिक भाजपचे आमदार, तीन दिवस अगोदर आरोपी येऊन अक्कलकोटमध्ये रेकी करून जातात. त्यांना ज्या स्थानिकांनी मदत केली आहे त्यांची नावं, त्यांचा सीडीआर, त्यांचे मोबाईलचे डिटेल्स हे डिपार्टमेंटने तपासलेलं नाहीत. आमच्या सगळ्यात मोठ्या नेत्यावर हल्ला झालाय आणि प्रशासनानं एका दिवसात जामीन होईल अशी कलम लावली काल. ज्यावेळेस आम्ही काल जाऊन भेटलो त्यावेळेस फक्त दोन आरोपीला काल अटक झाली आहे आणि त्यांना पीसी दिले. आमची एकच मागणी आहे, सर्व आरोपींना मोका लागलाच पाहिजे. सर्व आरोपींना त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. यातला एक आरोपी पॅरोलवर बाहेर आलाय. पॅरोलवर बाहेर आलेल्या गुंडाने सुद्धा हल्ल्यात सहभाग घेतलाय. त्याच्या सुद्धा फुटेज लपवण्याचं काम पोलीस प्रशासनाने केलंय. प्रवीण दादांना जीवे मारण्याचा प्रयत्न होता, पण संभाजी ब्रिगेडचे जे काही ठराविक मावळे होते त्यांनी हल्ला स्वतःवर झेलला आणि प्रवीण दादांचा जीव वाचवला. जिथं निष्क्रिय पोलीस प्रशासन ज्या पद्धतीनं वागलंय त्याचा निषेध करून उद्याच्या अठरा तारखेला अक्कलकोट आम्ही पूर्णपणे बंद करणार आहोत आणि जोपर्यंत आरोपीला मोका लागणार नाही, सगळ्या यातले एकूण एक आरोपी जोपर्यंत डिपार्टमेंट पकडणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. पोलीस प्रशासनाचं कायद्याला संरक्षण करणार संविधानानं पोलीस न वागल्यामुळं हे सगळं घडलेलं आहे. फक्त दोन आरोपी सापडलेत. आमचं म्हणणं एवढं आहे, तिथं ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासनानं त्यांचं कर्तव्य बजावलं पाहिजे होतं ते बजावलेलं नाही. त्याचा गैरफायदा झाला. प्रचंड राजकीय दबाव पोलीस प्रशासनावर होता. पोलीस प्रशासन अजूनही आमचं म्हणणं आहे, हे कायद्याचं राज्य आहे का नाही का गुंडांचं राज्य आहे हे त्यांनी डिक्लेअर करावं. या सोलापूर जिल्ह्यातली कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित ठेवायची असेल तर सर्व आरोपी या प्रकरणातले अटक झालं पाहिजे आणि त्या सगळ्याला मोका लागला पाहिजे, मोका लागला पाहिजे. त्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही. आजच्या बैठकीला आलेल्या सर्व राजकीय पक्षाचे नेते, सर्व सामाजिक संघटना, सर्व पुरोगामी विचारसरणीचे, बहुजन विचारसरणीचे मान्यवर यांचा आम्ही आभार मानतो आणि त्याच ताकदीने सगळ्यांनी आश्वस्त केले की आम्ही सगळेजण तुमच्याबरोबर आंदोलनामध्ये सक्रिय आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की जय! अरे सरकार करायचं काय?
कशा पद्धतीचे आंदोलन यामध्ये असणार आहेत उद्यापासून?
सुरुवात अक्कलकोट बंद शुक्रवारी अठरा तारखेला. जोपर्यंत मोका लागणार नाही तसं तसं मीडियाला पुढच्या आंदोलन आम्ही शंभर टक्के करू.
साहेब, आज जो राडा झाला त्याला जबाबदार कोण आहे नेमकं?
एक मिनिट ऐका, ते कोणीतरी बोलला असेल, कोणीतरी विषयांतर करू नका. आमचं टार्गेट एकच आहे, ह्या आरोपींना मोका लागला पाहिजे आणि त्यासाठी सगळी यंत्रणा शासनाची जर नाही काम केली तर या जिल्ह्यातली कायदा व सुव्यवस्था ढासळायला फक्त पोलीस प्रशासन जबाबदार असेल.
प्रवीण गायकवाडांचा देखील ब- जन्मेजय राजे यांच्यावरती रोख आहे बोलताना की आयोजकांनी जबाबदारी घ्यायला पाहिजे होती, पोलीस संरक्षण मागवलं पाहिजे होतं, असं प्रवीण गायकवाड वारंवार
प्रवीण दादावर झालेल्या हल्ल्याचा राग सुद्धा त्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये.
कार्यकर्ते कार्यकर्त्याच्या मनामध्ये स्थानिकचा जो कार्यक्रम आहे, स्थानिकचे जे नेते मंडळी आहेत त्यांनी त्यात इन्व्हॉल्व्ह व्हायला पाहिजे, पोलीस स्टेशनला यायला पाहिजे होते. त्याचा गैरसमज झाला, तो स्पॉटवर नव्हता, पण जी मंडळी स्पॉटवर होती त्यांनी त्याचं स्पष्टीकरण दिल्यामुळे व्यवस्थित बैठक पार पडलेली आहे. आता सगळ्यांचे समज गैरसमज दूर झाले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.